नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. सण संक्रांतीचा आनंदाचा, उत्साहाचा आणि तिळगुळ देऊन मनातील कटुता दूर करून गोडवा निर्माण करणारा या वर्षीची संक्रांत श्री शके एकोणीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. संक्रांतीचा पुण्यकाळ असेल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यामुळं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. या वर्षीची संक्रांती वयाने कुमारी असून बसलेली आहे आणि वास घेण्यासाठी जाईचे फूल हातात घेतलेले असून पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. सर्प जातीची आहे. भूषणार्थ तिनं मोती धारण केलेले आहेत. तिचं वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. या वर्षीच्या संक्रांतीचं फळ, संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. या काळामध्ये आपण काय काय दान देऊ शकतो? नवं भांड, गाईला घास, अन्न, तिळाचं भांड, तीळ, गूळ, सोने, जमीन, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी गोष्टी आपण यथाशक्ती दान द्याव्यात. किंक्रांत अर्थात करिदिन बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत आहे. या वर्षीच्या संक्रांतीमध्ये आपण या गोष्टी करू नयेत. एखाद्याला कठोर बोलणं टाळावं, एखाद्याचा अपमान करणंच टाळावं, वृक्ष गवत तोडणं टाळावं, आल्या अतिथीचा अपमान करणं या गोष्टी आपण जरूर टाळाव्यात. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचं वस्त्र धारण करून येते त्या रंगाला त्या वर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचं असतं. शंकरासुराचा वध केल्यामुळं या देवीला आपण संक्रांती देवी म्हणतो. तर यावर्षी देवीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं असल्यामुळं महिलांना प्रश्न पडलाय की यावर्षी पिवळ्या रंगाची साडी वापरायची का नाही. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे अनेक रंगाच्या साड्या आहेत, तर यावर्षी पिवळ्या रंगाची साडी आपण संक्रांती दिवशी वर्ज्य करावी. त्याच्याऐवजी लाल, हिरवा, केशरी किंवा आपल्याला आवडेल त्या अन्य कोणत्याही रंगाची साडी आपण धारण करू शकता. आता अनेक जणींनी असाही प्रश्न विचारलाय की संक्रांतीच्या सुगड पूजनामध्ये हळदी कुंकू वापरताना मग पिवळा रंग असल्यामुळे हळद वापरायची का? सौभाग्यवतींच्या दृष्टिकोनातनं कुंकवाबरोबरच हळद सुद्धा तितकीच महत्वाची असते. आपण बोलताना सुद्धा हळदी कुंकू असं म्हणतो.
त्यामुळं हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची असलेली ही हळद, या हळदीला मात्र मकर संक्रांतीला आपण वर्ज्य करू नये. तर सौभाग्याचा टिळा लावत असताना हळदी कुंकवाच्या दिवशी हळद ही लावायलाच पाहिजे, त्यामुळं हळद नक्की आपण वापरू शकता. तसंच काहींनी असाही प्रश्न विचारलाय की सोन्याचे दागिने आपण घालू शकतो का? सोन्याचे दागिने आपण घालू शकतो बरं का, कारण सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाहीत, तर तो शृंगार आहे. म्हणून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांनी सोन्याचे दागिने नक्कीच घालावेत. मोत्याचे दागिने संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये मात्र वर्ज्य करावेत असंही काहींनी सांगितलेलं आहे. कसं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या श्रद्धेवरती आहेत, आपल्या मानण्या न मानण्यावरती आहेत. पण समाजामध्ये ज्या गोष्टी प्रचलित आहेत त्या सांगण्याचा आणि त्या पाठीमागे असलेला काहीतरी वैज्ञानिक अर्थ सांगण्याचा आमच्या व्हिडिओचा हेतू असतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.